कार्यालयीन वेळ सांगा तुम्ही सुद्धा.
नऊ पंचेचाळीस ते नऊ पंचेचाळीस ते सहा पंचेचाळीस.
हा, मग सुद्धा वेळेच्या आत नाहीये.
नऊ पंचेचाळीस. आणि इथे नऊ पंचेचाळीसला किती लोक
मग
फक्त इथे
नाही, नाही, इतके लोक हजर होते, तुम्ही बाकीचे लोक का भजे चालता हो तुम्ही इतका वेळ घरी?
एवढे लोक.
तुम्हाला पगार शासन कशासाठी देत आहे? शेतकऱ्यांच्या कामं करण्यासाठी आहे.
अहो, खेड्यावरून लोक येतात.
मग खेड्यावरून पन्नास किलोमीटरहून लोक येतात, त्या लोक सारखे बाहेर आले येतात, तुमच्या घरची ठेवे काही ते? अरे बंद करा, जा तुम्ही घरी, तुम्ही ब्लॅक लिस्ट मध्ये आहात.
योगेश नगरी
योगेश नगरी पुढं काय ते?
अरे पुरवठा राव का जिल काही राव, जिल्हा अधिकारी राव, नियम कायदा सगळ्यांले.
तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. ऐकून घ्या, मॅडमची शिष्टाई घेऊन इथे येऊ नका.
मग बंद पडा तुम्ही.
मॅडमची शिष्टाई घेऊन इथे येऊ नका कोणी.
तुम्ही अरे.
जोपर्यंत मॅडम येत नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नाही, हे ध्यानात ठेवा.
आणि मॅडम आल्यावर मॅडम आल्यावर बी शेतकऱ्याच्या खात्यावर किती दिवसात पैसे येणार आहे?
घरी जाऊन बसा.
हे लेखी दिल्याशिवाय मॅडम उठणार, आम्ही उठणार नाही.
आणि मक्का केंद्र कधी चालू करणार आहे?
आणि उघडणार नाही
पत्रकार समोर
करताय तुम्ही.
हो, थांबून एक एक जण बोल, सगळे बोला, एक एक जण बोला.
पाटील जे बोलताय, पाटील जे बोलताय बरोबर बोलताय.
मध्ये बोलू नका. एक एक असं बोललं तर पांचट पणा झाला. बोला राहिला बा.
मला काय म्हणणं आहे, मॅडम इथे आल्यावर सुद्धा मॅडमला आम्हाला लेखी आम्ही त्यांच्याकडून घेऊ, सर्व शेतकरी बांधव समोर लेखी घेऊ की तुम्ही शेतकऱ्याच्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या खात्यावर कधी पैसे टाकणार आहात, येवन त्यांच्यावर भरोसा नाही.
एक मिनिट ऐक ना.
आणि दुसरा विषय, दुसरा विषय, मक्का केंद्र,
यांच्याशी बोलून काय उपयोग आहे? बोलून काय उपयोग आहे?
मॅडम हजर पाहिजे.
मक्का केंद्र, ज्वारी केंद्र हे तुम्ही कधी करणार, चालू करणार आहात?
कापूस कापूस शाळेमध्ये आपला.
समजलं का? या दोन गोष्टी. आणि राहिलं आता तुमचा पीक विम्याचा निकष काय होता? पीक कापणे. आता सरकारने नियम बदलला होता. आता कापणीच्या वेळेस परत पाऊस आला, शेतकरी लंबा झाला, जे उरला सुरला होता तो बी लंबा झाला.
विजू पाटील बोला आता काय
मी बोलतो थांबा.
आता बोला.
ए, मी बोलतो साहेब, थांबा. मी काय म्हणतो तुम्हाला,
मध्ये मिळालंय किंवा भडगावमध्ये मिळालंय, बाजूला बाजूच्या जिल्ह्यात आपल्याला मिळालं नाहीये. तर त्या बाबतीमध्ये ई केवायसी ची साईट बंद आहे, त्याच्यामुळे आपल्या खात्यामध्ये पैसे गेलेले नाहीत आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या. आमच्या लेवलचं काम पूर्ण झालेलं आहे. सव्वीस हजार
मॅडम, तुम्ही खात्यावर पैसे केल्यानंतर बी केवायसी नंतर होते.
सव्वीस हजार ऐकून घ्या तुम्ही, असं नका करू काय साहेब, हा? तुम्ही समजून घ्या प्रोसिजर काय आहे ती. हा, कारण जे आधी आ, का याद्यामध्ये सुद्धा काही कमतरता होती ती सुद्धा आपण व्यवस्थितरित्या पूर्ण करून याद्या सव्वीस हजारच्या अपलोड केल्या. ई केवायसीची साईट जशी सुरू होईल तशी ते खात्यामध्ये पैसे जाणार. आणि दोन हजार पंचवीसची गोष्ट जी आहे ती फार्मर I डीवर अवलंबून आहे. फार्मर I D आता आपले पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहे, त्याला ई केवायसीची गरज नाही, कारण दोन हजार पंचवीसची गोष्ट आहे ती.
झालेली.
ती आता आज संध्याकाळी किंवा उद्यामध्ये अनुदान आलं तर ते पण लगेच तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे.
त्या आपल्या याद्या तयार आहेत. त्याच्यामध्ये दोन आहेत प्रकार, शून्य ते दोन हेक्टर, दोन ते तीन हेक्टर. त्या पण याद्या आम्ही पूर्ण मेहनतीने सगळे कर्मचारी बसून तयार केलेल्या आहेत, दिवाळीच्या बसून तयार केलेल्या आहेत आणि त्या पण आपल्या पूर्ण तयार आहेत. फक्त आता चोवीस ई केवायसीचं काम आहे आणि पंचवीस शासनाचा आ- आलं आपल्याला अनुदान की आपण लगेच अपलोड करणार. आणि आताच- आताच मा- ऐकून घ्या, ऐक- ऐकून घ्या. आताच माननीय जिल्हाधिकारी सरांची व्हीसी झाली, त्याच्यामध्ये सुद्धा हेच निर्देश दिलेले आहेत की तुमच्या याद्या पूर्ण तयार ठेवा, जी आर आला की लगेच अपलोड करायचे. तर आमची पूर्ण तयारी आहे, आमच्या याद्या पूर्ण आहे.
बरं मॅडम, समजा याद्या तयार झाल्या, ऐका, याद्या तयार झाल्या, तुमच्याकडे पैसे अवेलेबल आहे का? समजा याद्या तयार झाल्या, तात्काळ पैसे पडतील का? पैसे याचे नुसतं पैसे नाहीये, फक्त यादीचं नुसतं नाव दाखवता की यादी तयार आहे.
येऊ तर द्या.
माझा प्रश्न काय, ऐका ना मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही कृपया गैरसमज करू नका.
माझा एकच सिंपल प्रश्न आहे, सिंपल, एक सिंपल ऐका ना, माझा प्रश्न ऐका तुम्ही.
बोलू द्या, बोलू द्या.
माझा प्रश्न ऐका. शासनाकडे शेतकऱ्यांना द्यायला पैसे आहे का? का फक्त हे निमित्त टोलाटोली चालू आहे की केवायसी आहे, अमुक आहे, डमुक आहे? आम्हाला योग्य निर्णय द्या. शेतकरी आशेवर, शेतकरी आशेवर मॅडम, हे टोलाटोली करू नका. शेतकरी फक्त आशेवर खरं पडणार आहे का नाही पडणार आहे? जर का पैसे नसेल ना, पैसे नसेल ना, आणि माझा प्रश्न आहे का available?
मला ऐकूनच पैसे आपल्याकडे आहेत, चोवीसचे पैसे आहेत.
चोवीस नाही, आता पंचवीस बोललो मी. पंचवीस
चोवीस चोवीस काय लागले? किती लोक आहे? तीस लोक, चोवीस किती लोक आहे? चोवीस काय
ऐका ऐका, आता काय, आता ते नुकसान झालंय मॅडम. आता ते नुकसान झालंय. ते तर नुकसान भरपाई होते. मागचं लोकं
चोवीस काय संबंध नाही.
पंचवीस आला की लगेच अपलोड होणार आहे.
म्हणजे जी आरच आला नाही अजून.
पंचवीसच बोला, चोवीस.
येतोय, प्रत्येक जिल्ह्याच्या टप्प्याटप्प्याने येतोय. आला
ठीक आहे, आपल्या जी आर नाही आला.